उपोषणकर्त्यांच्या कुटुंबियांनी उपोषण स्थळी भेट. महेश देशमुख, सत्यवान गायकवाड, संतोष सोलंकर, शिवरत्न गायकवाड यांना पाहताच फोडला हंबरडा. यावेळी उपोषणस्थळी उपस्थित यांचेही डोळे पाणावले. अप्पर तहसील कार्यालय रद्द करण्याच्या मागणीसाठी गेल्या चार ऑगस्टपासून धरणे आंदोलन, नऊ ऑगस्टपासून आमरण उपोषण सुरू असलेल्या आंदोलनस्थळी भावनिकतेची किनार लाभला. गेल्या सहा दिवसांपासून आमरण उपोषण करणाऱ्या आंदोलकाच्या कुटुंबियांनी उपोषणस्थळी भेट दिल्यानंतर लेकरांची खालावलेली प्रकृती पाहून गळ्यात पडून हंबरडा फोडला. या घटनेनंतर उपस्थित अक्षरशः डोळे पाणावले आणि अश्रूंना वाट करून दिली. अहनगर येथील अप्पर तहसील कार्यालय रद्द करण्याच्या मागणीसाठी युवासेना जिल्हाप्रमुख महेश देशमुख, शिवरत्न गायकवाड, माजी नगरसेवक सत्यवान देशमुख आणि संतोष सोलनकर यांनी आमरण उपोषण सुरू करून स्वाभिमानाच्या लढाईत आपल्या प्राणाची बाजी लावली आहे. काल उपोषणाच्या पाचव्या दिवशी सत्यवान देशमुख यांचे आईवडील यांनी उपोषणस्थळी येऊन आपल्या मुलांची भेट घेतली. आपल्या मुलांना उपोषणामुळे अशक्त झाल्याचे बघून या आई आणि वडिलांच्या भावनेचा बांध फुटला. त्यानंतर महेश देशमुख यांच्या मातोश्री मीनाक्षीताई देशमुख या आपल्या लेकराच्या प्रकृतीची पाहणी करण्यासाठी आल्या. त्या ठिकाणी महेश देशमुख यांना लावलेले सलाईन आणि परिस्थिती पाहून त्यांनी आपल्या लेकराच्या गळ्यात पडून अक्षरशः हंबरडा फोडला. त्यातच संतोष सोलनकर या युवा उपोषणकर्त्याला सोलापूर येथे उपचारासाठी दाखल केल्यानंतर तालुक्यात प्रचंड संताप वातावरण निर्माण झालंय. संतोष सोलनकर यांची मुलीची आपले बाबा कसे आहेत पाहण्यासाठी उपस्थळी आल्यानंतर वडिलांची प्रकृती पाहून डोळ्यातून आपोआप अश्रुधारा वाहू लागल्या आणि मुलीचा आणि वडिलांचं प्रेम पाहून उपोषणस्थळी उपस्थित यांचेही डोळे गहिवरले. जोपर्यंत अनगरचं अप्पर तहसील कार्यालय रद्दचा जी आर निघत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच ठेवणार असा निर्धार उपोषणकर्त्यांनी केला आहे.